शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. आता शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय झालेले आहेत, ते देखील आपण पाहूया. दोषी पीक विमा कंपन्यांवर कारवाई करणार, धनंजय मुंडे यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर काही पीक विमा कंपन्यांनी जी आहे ती गडबड केल्याची स्थिती दिसून येत आहे. आता दोषी पीक विमा कंपन्यांवर कारवाई देखील करणार असल्याचं धनंजय मुंडे म्हणालेले आहेत. कांदा पुन्हा भाव खातोय. बाजार समितीत प्रति क्विंटल 2800 रुपयांचा बाजारभाव. कांद्याच्या दरामध्ये होते चांगली वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा पुन्हा भाव खातोय अशी स्थिती दिसून येत आहे. बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 2800 रुपयांपर्यंत म्हणजे 3000 रुपयांच्या जवळजवळ आता कांद्याचे बाजारभाव जात आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी आहे. अजून देखील वाढ होण्याचा अंदाज आहे. अतिवृष्टी अनुदान पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर मिळण्यासाठी KYC देखील नक्की करा. सध्या जर पाहायला गेलं तर 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यासाठी आता लवकरच जे आहे ते याबाबत निर्णय देखील घेतला जाऊ शकतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, eKYC करणे गरजेचे राहील. eKYC केल्यानंतर सरकारची मदत तुमच्या खात्यामध्ये तात्काळ जमा होईल. त्यासाठी eKYC करणे गरजेचे आहे. पीक विमा मंजुरीचा आकडा 1 लाखांहून अधिक वाढला. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पीक विमा मंजुरीचा आकडा जे आहे ते आकडा आता 1 लाखांहून अधिक वाढल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हा मंजुरीचा आकडा जर पाहायला गेलं तर फक्त खूपच 70,000 मंजूर आकडा आपल्याला पाहायला मिळत होता, परंतु आता 1 लाखांहून अधिक जे आहे ते आता वाढलेला आहे. म्हणजे आता चांगल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळण्याची स्थिती आपल्याला दिसून येणार आहे. जिल्ह्यात 25,000 दूध उत्पादकांना अनुदानाचा फायदा. 640 संस्थांकडून खरेदी होणार गाईचे दूध. दररोज 40 ते 50 हजार लिटर दुधाची भुकटी, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. आता राज्यभर जर पाहायला गेलं तर दुधाला 5 रुपयांचं अनुदान देखील देण्याचा निर्णय अजित पवार यांनी घेतलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये त्यांनी जी आहे ही घोषणा केल्याचं दिसून आलेलं आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. महिलांना महिन्याला 1,500 रुपये. तुम्ही ऑनलाईन अर्ज केला का? अर्ज करण्यासाठी जिल्हाभरात लाडक्या बहिणीची उडते झुंबड. सध्या पाहायला गेलं तर अर्ज शेतकरी मित्रांनो तात्काळ नक्कीच करून घ्या. आता लवकरच शेतकऱ्यांच्या म्हणजे आता शेतकरी महिला असतील व इतर कोणत्याही महिला असतील त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहेत. म्हणजे 2 महिन्याची रक्कम मिळून 3000 रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यात येणार आहेत. त्यासाठी आता तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करायचा आहे, जेणेकरून नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर फायदा मिळेल. सध्या पाहायला गेलं तर सर्वात मोठी लाडकी बहीण योजना आहे.
PM किसानचा हप्ता 2000ने वाढणार, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता. आता पाहायला गेलं तर सर्व शेतकऱ्यांची याकडे लक्ष लागलेले आहे. आता सध्या स्थितीला नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता लवकरच मिळू शकतो असा अंदाज देण्यात येत आहे. म्हणजे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 किंवा 4,000 रुपयांची रक्कम मिळू शकते. तसेच पाहायला गेलं तर PM किसान योजनेच्या हप्त्यामध्ये 2,000 रुपयांनी वाढ होणार का अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची देखील शक्यता आहे. सध्या स्थितीला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही योजना सुरू आहे. सध्या पाहायला गेलं तर योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये मिळतात, पण मागच्या 5 वर्षात महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे PM किसान मधून मिळणारी मदत वाढावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकारने वर्षाला 12 ते 15,000 रुपये द्यावे अशी देखील शेतकऱ्यांची मागणी दिसून येत आहे. लवकरच दिलासादायक शेतकऱ्यांसाठी बातमी आहे, ती देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी एक पावसासंदर्भात अपडेट. राज्यात पाऊस वाढण्याचा अंदाज, राज्याच्या बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. जर आता पाहायला गेलं तर राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याचा अंदाज आहे. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भामध्ये चांगला जोर राहील. उत्तर महाराष्ट्रात देखील चांगल्या सरी राहतील, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचा चांगला जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच मदत येण्याची शक्यता. अतिवृष्टी अनुदान, पीक विम्याची मदत आता लवकरच शेतकऱ्यांना मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर ही मदत सरसकट नाही हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी अशा देखील प्रतिक्रिया म्हणजे कमेंट विचारलेल्या आहेत की आमच्या खात्यात अजून रक्कम आलेली नाहीये. एवढं आहे की ही रक्कम आता वरून जर पाठवण्यात आली तर एकाच दिवशी सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यात येणार नाहीये. सध्या पाहायला गेलं तर अतिवृष्टी अनुदान ही रक्कम आता लवकरच मिळू शकते असं देखील सांगण्यात येत आहे. अधिवेशनात पुन्हा एकदा नव्याने चांगला निर्णय देखील सरकार घेईल असा देखील अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. जिल्ह्यामध्ये 89% पेरण्या पूर्ण, यंदा सोयाबीनचा पेरा मात्र घटला. सध्या पाहायला गेलं तर राज्यभर सोयाबीनला कमी दर मिळत आहे. त्यातली त्यात सध्या पाहायला गेलं तर आता यावेळेस सोयाबीन पेरणीत घट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला सोयाबीनचे बाजारभाव 4300 ते 4400 रुपयांपर्यंत काही ठिकाणी मिळत आहेत, परंतु सोयाबीनला अपेक्षित एवढा सध्या स्थितीला तरी दर मिळत नाहीये. शेतकऱ्यांना कमीत कमी 5100 रुपयांपर्यंत दरवाढीची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढा दर जर दिला तरच शेतकऱ्यांना सोयाबीन हे पीक परवडेल अशी शेतकऱ्यांची मागणी देखील आहे. सर्वात मोठी खुशखबर आहे, KYC अभावी 1 कोटी 61 लाखांचे अनुदान आपल्याला पडून पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनी eKYC न केल्यामुळे मदत खात्यावरती आलेली नाहीये. सरकार देतंय पण शेतकरी घेण्यात अशी स्थिती काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता 1 कोटीहून अधिक मदत जी आहे ती आता आलेली आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, eKYC करा. ज्यांनी eKYC केलेली असेल त्यांच्या खात्यात लवकरच मदत आता जमा होणार आहे. 5,000 शेतकरी अनुदानासाठी पुढे येणार अशी देखील स्थिती आहे. पावसाच्या आशेवर कापूस, तूर, सोयाबीनच्या पेरणीला आला वेग. सध्या पाहायला गेलं तर पावसाच्या आशेवर आता कापूस, तूर, सोयाबीनच्या पेरणीला वेग आलेला आहे. तुरीचे दर यंदा चांगल्या प्रमाणात पाहायला मिळालेले आहेत. काही ठिकाणी 12,000 रुपयांपर्यंत दर गेलेले होते. कापसाचे दर आपल्याला 7,400-500 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. तर सोयाबीनचे दर हे आपल्याला 4,300 ते 4,400 रुपयांपर्यंत दिसून आलेले आहेत. परंतु यंदा पाहायला गेलं तर पावसाच्या आशेवर पेरण्या झालेल्या आहेत. काही ठिकाणी पाऊस झालेला आहे तर काही ठिकाणी पावसाची उघडीप आपल्याला दिसून आलेली होती. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर कापसाच्या पिकामध्ये या ठिकाणी बहुतांश भागात वाढ देखील पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्र असेल या ठिकाणी एकदम कमी प्रमाणात कापूस आपल्याला दिसून येत आहे. 2023चा उर्वरित पीक विमा जुलै अखेरपर्यंत देणार, मुंडे यांचं वक्तव्य. सध्या जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. यांच्याकडून सध्या धनंजय मुंडे असं म्हणालेले आहेत की 2023चा उर्वरित पीक विमा जुलै अखेरपर्यंत देणार. हा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा चांगला मोठा निर्णय आपल्याला दिसून येत आहे. हा निर्णय आता घेण्यात देखील आलेला आहे. आता लवकरच जुलैच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम येईल. शेतकऱ्यांनो, पीक स्पर्धेत भाग घ्या आणि 50,000चे बक्षीस मिळवा. कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी उपक्रम. 11 जिल्ह्यांचे सध्या पाहायला गेलं तर 11 पिकांचा आहे स्पर्धेमध्ये समावेश. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनो, पीक स्पर्धेत आता तुम्ही भाग घेऊ शकता आणि 50,000चे बक्षीस देखील तुम्ही मिळवू शकता. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर कर्जमुक्त करून 7/12 कोरा करा, शेतकरी लिहिणार थेट राष्ट्रपतींना पत्र, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुढाकार. हा जर निर्णय घेण्यात आला तर आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. म्हणजे कर्जमुक्ती, त्यातली त्यात 7/12 कोरा ही एक चांगली दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सरकारने शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्याचा 7/12 कोरा करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केलेली आहे. या मागणीसाठी सर्व शेतकरी थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिणार आहेत. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुढाकार आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळत आहे. यासाठी आता लवकरच पत्र देखील पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील बहुतांश भागात पावसाचं वातावरण राहणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही, पेरणी झालेला आहे ते देखील कमेंट करू शकता व कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहे ते देखील नक्की कळवा, जेणेकरून उद्या आपण पीक विम्याबाबत तुमच्या जिल्ह्याची अपडेट देखील नक्की देऊ. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून प्रत्येक बातमी याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.